झाली. अंधार पडला आणि नियमाप्रमाणे गडाचे दरवाजे बंद झाले. हिरकणी गडातच अडकली.
दादा, मी पाया पडते, एवढं माझ्यासाठी करा. अहो नाही म्हणू नका सा. मला घरी जाऊ द्या, माझं लेकरू माझी वाट बघत असेल हो.
ते समद बरोबर आहे ग माझ्या बहिणी, पण आम्ही काय करणार?
मी काय म्हणतो, थोडी थोडी फट करून द्या दरवाजाला. मी गेली की लागलीच लावून घ्या.
हिरकणी, हे शिवाजी राजाचं साम्राज्य आहे. इथं दाराला फट ठेवली का दुश्मन कवा बी आत घुसल. म्हणून राजाचं सक्त सांगणं आहे, या सौराज्यात गडाची दारं असोत नाही तर मनाची कवाडं असोत, फट ठेवायची नाही.
पण पण निदान एका आईवर तरी दया करा. तिच्या तहानलेल्या भुकेल्या लेकरावर तरी दया करा ना. त्या बिचाऱ्या लेकराचा काय दोष?
समद पटतंय आमासनी.
पर आम्ही हुकमाचा ताबेदार, आमच्या हातात काय बी नाही.
ऐका ना हो दादा, मी पदर पसरते, भीक मागते, मला माझ्या तान्याला बघायला सोडा. त्यानं तिकडं रडून रडून आकांत केला असेल हो.
आमचा इलाज नाही, आमासनी हुकमा बाहेर जाता येणार नाही.
उद्या दिस उजाडल्यावर दरवाजा उघडला की पहिले तुलाच सोडतो.
अहो, वरता वरता कवळ्या तानुल्यानं काय करायचं?
हिरकणीमधली आई तळमळू लागली, कासावीस होऊ लागली. वाट शोधण्यासाठी भिरी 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 फिरू लागली. पण पण गड बेलाग, पक्का बांधलेला, अत्यंत दुर्गम. काय करावं, कसं करावं? शेवटी आई पण जिंकलं. उरातल्या उफळत्या मातृत्वानं नियमांच्या आणि धोक्यांच्या पुढे पाऊल टाकलं. तिनं आपली दुधाची घागर तिथंच ठेवली आणि काळ्या कभिन्न अंधारात चाचपडत गडाला हात घातला. दगडाला धरलं, कपारीत पाय ठेवला, निश्चय पक्का केला, पुढचं पाऊल टाकलं आणि हिरकणी झपाझप गड उतरू लागली.
काट्याकुट्यांनी, सापा विंचवांनी भरलेल्या वाटा, खाच खळगे, कपारी, पण हिरकणीला कशा कशाचं भान नव्हतं. तिच्या पुढे होतं फक्त तिचं बाळ. एक एक पाऊल जीवावर ठेवीत हिरकणी खाली खाली उतरत होती. आणि आली आली हिरकणी जमिनीवर आली, पण तिचं पाऊल तिथं ठरलंच नाही. वाऱ्याच्या वेगानं ती सुसाट सुटली. भुकेजलेल्या आपल्या तान्ह्याला तिनं कवटाळलं, पाना दिला, बाळ हसलं, आई जिंकली. ही वार्ता महाराजांपर्यंत गेली. त्यांनी हिरकणीला बोलावून घेतलं.
धन्य धन्य तू माता हिरकणी, केवढं धाडस केलंस जीवावरच.
महाराज, अहो त्यात कसलं धाडस? म्या गेले नसते तर माझं लेकरू उपाशी राहिलं असतं. मग त्याच्या मोर हे कसलं हो धाडस?
हे बोलण्याचं धाडसही फक्त आईच करू शकते. त्या मातृत्वाचा तुझा आम्ही आज सन्मान करणार आहोत हिरकणी. आणि पंत, जिथून ही हिरकणी खाली उतरली ती एकच जागा दुश्मनाला वर येण्यासारखी आहे. त्याचा बंदोबस्त आणि या हिरकणीच्या पराक्रमाची एकत्र सांगड घाला. या ठिकाणी पक्का बुलंद बुरुज बांधा आणि त्याला नाव द्या हिरकणी बुरुज.
शत्रूशी तिखट, स्वभावानं पारेदार आणि कर्तव्यात कठोर असणाऱ्या महाराजांकडेही माणसाचं मन होतं. ऐन मध्यरात्री घनघोर पावसात काळ्या मिट्ट अंधारात दोन पालख्या आणि निवडक मावळे निघाले. मावळे जीवाच्या आकांतानं पालखी पळवत होते. महाराजांना ते पाहवत नव्हते. ते उतरायला बघत होते, पण बाजी प्रभू देशपांडे आणि मावळे त्यांना उतरू देत नव्हते. पण एकूण रागरंग पाहून बाजी प्रभूंनी अचानक पालखी थांबवली.
थांबा.
काय झालं बाजी, थांबवलं का? क्षण क्षण मोलाचा आहे.
म्हणूनच थांबवलं राजे. माझ्या मनी एक मनसूब आहे.
कोणता?
आपण अर्धे लोक घेऊन विशाळगडाकडे निघावं.
आणि तुम्ही?
आम्ही इथेच थांबून वैऱ्याला रोखतो, छातीचा बांध घालतो, खिंड लढवतो, कोणालाही पुढे येऊ देत नाही.
पण बाजी, जोहरची फौज अफाट, आपण मुठभर.
तीच मूठ आवळतो महाराज, वज्रमूठ करतो. आपण निघावं, आम्ही स्वराज्य रक्षणाच्या कामी येऊ. मुजरा महाराज,
बाजी बाजी, हे भलतं धाडस.
धाडसावरच तर स्वराज्य उभं करण्याची शिकवण आपण दिलीत, त्याचीच परीक्षा द्यायचा वखूत आलाय.
तुम्ही विशाळगडी सुखरूप पोचलात की त्यात सगळं आलं.
आणि तुम्ही?
माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील राजे, पण तुमच्यासारखा लाखांचा पोशिंदा वाचलाच पाहिजे. गडावर पोचताच इशारतींचे तोफांचे बार काढा, म्हणजे म्हणजे जीव थंड होईल.
बाजी.
माझ्या मर्दांनो चला रे, बकरी आली बकरी, तोडायला चला. अरे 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 अरे,
जौहरच्या फौजेचा येणारा लोंढा मावळ्यांनी अंगावर घेत अडवला. शस्त्रांना शस्त्र भिडली, गलका वाढला. आरोळ्या किंकाळ्यांनी आसमंत भरून शहारून थरारून गेला. बाजींची समशेर बेभान गरगरत होती. पायाशी मुंडक्यांचा खच पडत होता. भयंकर खवळलेले, चवताळलेले, रक्तानं न्हालेले बाजीप्रभू साक्षात विकराळ कालभैरवासारखं थैमान घालत होते. शत्रू थक्क झाला होता. काथडी भारत होती. शत्रूला नवी कुमक येत होती. बाजींच्या तलवारीखाली त्यांच्याही रक्ताची कारंजी उडत होती. तेवढ्यात वैर्याचा घाव वरवी बसला की बाजींच्या छातीतून रक्ताचं धरणच फुटलं. बाजी कोसळले.
यमाच्या अंगणात पाऊल ठेवण्याआधी स्वराज्याच्या अंगणातले तोफांचे बार ऐकू यायला हवे. माझे महाराज गडावर सुखरूप. वा वा वा, जय शंभू, जय तुळजा भवानी. माते माते, शिवाजी राजाला वाचवलंस. आता पवित्र हिंदवी स्वराज्य निश्चित वाचणार. महाराज महाराज, या या बाजीचा शेवटचा मुजरा, शेवटचा मुजरा. हर हर महादेव, हर.
अशी दुर्दम्य निष्ठा आणि निर्भयता, असं स्वराज्य प्रेम हेच महाराजांचं खरं वैभव होतं. याच बळावर.